आपल्या समर्थ अभिनयाने डॉक्टर श्रीराम लागू यांनी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी गाजवली. त्यांच्या अभिनयाला समीक्षकांची दाद मिळाली आणि प्रेक्षकांच्या हृदयात स्थानही. उत्तम अभिनेता असण्याबरोबरच तर्कसंगत विचारांना मानणारे विज्ञानवादी आणि समाजवादी म्हणूनही ते प्रसिद्ध होते. रंगभूमीचा नटसम्राट म्हणून गौरवलेल्या डॉक्टर श्रीराम लागू यांचा 16 नोव्हेंबर 1927 हा जन्मदिवस. सातारा हे त्यांचं जन्मठिकाण. पुण्यात शिक्षण घेतल्यानंतर कान नाक घसा तज्ज्ञ म्हणून त्यांनी काही वर्ष काम केलं. परदेशातही त्यांचा वैद्यकीय व्यवसाय सुरू होता. शिक्षण, व्यवसाय या दरम्यान रंगमंचावरही काम सुरू होतं. शेवटी 1969मध्ये डॉक्टर लागू यांनी पूर्ण वेळ नाट्य अभिनेता म्हणून कामाला सुरुवात केली. इथे ओशाळला मृत्यू या नाटकातील अभिनयानं त्यांनी वेगळा ठसा उमटवला. वेड्याचं घर उन्हात, खून पहावा करून, मादी, मी जिंकलो मी हरलो, गिधाडे, कन्यादान या नाटकांमधून डॉक्टर लागूंची वेगवेगळी रूपं दिसली. नटसम्राट आणि हिमालयाची सावली ही तर marathi रंगभूमीवरची सर्वोत्कृष्ट भूषणं, त्यात डॉक्टर लागू यांनी साकारलेल्या भूमिका गाजल्या. सामना, पिंजरा, सिंहासन, मुक्ता या चित्रपटांमधल्या डॉक्टर लागू यांनी साकारलेल्या भूमिका अविस्मरणीय ठरल्या. अनकही, अरविंद देसाई की अजीब दास्तां, मुकद्दर का सिकंदर अशा काही हिंदी चित्रपटांमध्ये त्यांच्या अभिनयाला दाद मिळाली. डॉक्टर श्रीराम लागू हे एक जाणते वाचक होते. लिखाणाविषयी त्यांना आदर होता. गणूचा सदरा ही एकांकिका, रूपवेध हे स्फुट लेखन आणि महत्त्वाचं म्हणजे लमाण हे आत्मचरित्र. डॉक्टर लागू स्वतः अभिनयाचं एक चालतं बोलतं विद्यापीठ होते. त्यांची पुस्तकंही अशीच अभिनय आणि अनुभव समृद्ध आहेत.